अक्कलकोट शहर व तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युथ फाउंडेशन व अक्कलकोट युवक मुस्लिमच्या वतीने नूतन तहसीलदार विनायक मगर यांना निवेदन देण्यात आले. दिवसेंदिवस महागाई वाढत आहे. डाळी, खाद्यतेल, मसाले आदी जीवनावश्यक वस्तू महागल्यात, तरी गोरगरिबांना दैनंदिन रोजगारात सण साजरे करणं सोपं नाही. मुस्लिम समाजाच्या मुख्य रमजान ईद सणाला सुद्धा महाराष्ट्र शासनातर्फे आनंदाचा शिधा पुरविण्यात यावा. महाराष्ट्र शासनाने सर्व समाजाच्या सणानिमित्त व जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा दिलाय. गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गणेश चतुर्थी, दिवाळी, गुढीपाडवा, शिवजयंती अशा महाराष्ट्राच्या सर्व समाजाच्या मुख्य सणानिमित्त व जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वाटप करण्याचा योग्य व मोठा निर्णय घेण्यात आला असून त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने मुस्लिम बांधवांना ईदसाठीही आनंदाचा शिधा व योजनेचा विस्तार करावा. महाराष्ट्रातून धार्मिक सलोख्याची मोठी परंपरा आहे. महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांना सुद्धा आनंदाचा शिधा पुरवण्याचा निर्णय घ्यावा. त्याचबरोबर केसरी कार्डधारक यांना कोणतीही सवलती भेटत नाहीत, त्यांचीही स्थिती ही बी पी एल समानच आहे. ही बाब लक्षात घेऊन केशरी कार्डधारकांना देखील हा आनंदाचा शिधा मिळावा ही विशेष विनंती. यावेळी अस्लम बागवान, हुसेन बागवान, सोहेल फरास, मोहसिन मोकाशी, हुजेब बागवान, मुबारक करबू, समीर शेख, मोहम्मद शिकलगार, रशीद खिस्तके, अय्याज चंदनवाले, अशफाक खिस्तके, ज्योतिबा जयभाऊ पारखे, वसीम कुरेशी, मौला शेख, तौफिक मुजावर, अफजल बागवान, जब्बार बागवान, मेहबूब शेख, मुजम्मिल अन्सारी आदी मुस्लिम बांधव उपस्थित होते. तेज मराठी न्यूजसाठी सोहेल फरास, अक्कलकोट.
आम्ही आज अ, भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युथ फाउंडेशन अक्कलकोट व अक्कलकोट शहरातील स- तमाम अ, सामाजिक कार्यकर्ते व मुस्लिम अ, समाजातील एक अ, जे प्रमुख अ, युवा अ, जे धडाडीचे कार्यकर्ते आहेत त्यांना सोबत घेऊन आम्ही आज अ, जे आपल्या महाराष्ट्र शासनातर्फे जे चांगली आणि उत्तम अशी जी अ, सुविधा आणि योजना आहे, अ, ज्याचं नाव आहे आनंदाचा शिधा. या आनंदाचा शिधा या उपक्रमास जसं जसं आपण बघितलं असाल की वेगवेगळ्या अ, हिंदू धर्मियांचे जे आपले अ, सण असतील आणि जयंती असतील त्यावेळी आनंदाचा शिधा हा महाराष्ट्र शासनातर्फे बी पी एल व केशरी कार्ड धारकांना अ, त्यात त्यांनी वितरित केलेला आहे. त्या बाबतीतच अ, आपल्या महाराष्ट्र शा- शासन महाराष्ट्र राज्यातील अल्पसंख्याक जो सम समुदाय आहे, ज्यात कष्टकरी आणि अ, रोजगार अ, बेरोजगार असे गरीब असे भरपूरसे कुटुंब आहेत जे बी पी एल कार्डधारक आहेत, अशांना आपण अ, आनंदाचा शिधा हा आमच्या समाजातील सर्वात प्रमुख जो सण आहे रमजान ईद या वेळेला आणि या कालावधीत मिळावा यासाठी आज आम्ही अक्कलकोट तहसील कार्यालय अक्कलकोट येथील जे नवीन नूतन जे अ, तहसीलदार आलेले आहेत विनायक मगर यांना भेटून आम्ही त्यांचं एक निवेदन दिलेलं आहे आणि अशी मागणी केलेली आहे की तुम्ही या अ, कामी आम्हाला शासन दरबारी न्याय मिळवून द्यावा आणि येणाऱ्या कालावधीत, रमजान ईदच्या कालावधीत आमच्या जो अक्कलकोट अ, शहर व तसेच महाराष्ट्रातील तमाम अल्पसंख्याक अल्पसंख्याक समाजाला अ, आनंदाचा शिधा मिळवून द्यावा, यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि ही विशेष विनंती केली आहे. आणि या अ, वेळी आमचे अ, सोबत अ, हुसेन अ, नको ना, ठीक आहे, कॅन्सल करू.